माझे नाव सरस्वती खाजप्पा बनसोडे.
माझे नाव दीपाली सोमनाथ स्वामी. मी
नमस्कार, मी महानंदा चंद्रकांत सुतार.
राहणार औराद आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं मी फॉर्म भरलेले आहे आणि मला 3000 रुपये 2 महिन्याचे प्राप्त झालेले आहेत आणि मी शासनाचं खूप आभार मानत आहे आणि हे योजना खूप महिलांना पण लाभ घ्यावे आणि
मी बिरनाळ गावामध्ये राहते आणि मुख्यमंत्री लाडकी योजनेचं फॉर्म भरले होते आणि मला 15 ऑगस्ट रोजीच 3000 रुपये मिळाले. मला 3000 असू दे, 1500 असू दे, ते महिलांना हातभार लागलेले आहेत. ही योजना अशीच चालू ठेवावी अशी मी विनंती करते.
गाव संजवाड. मी मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे फॉर्म भरले आहे. मला 15 ऑगस्ट दिवशी याचा हे मॅसेज पण आलेला आहे. 3000 रुपये जमा झालेले आहेत. शासनाने हे खूप चांगली महत्त्वाची चांगली गोष्ट केली आहे. आम्हाला यात 1500 3000मुळे आमची आर्थिक स्थिती चांगली झालेली आहे. धन्यवाद साहेबांचे मी.